नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी लेखक गणेश काळे, State Board ठोकळा या पुस्तकाचे लेखक. ही या पुस्तकाची 5वी आवृत्ती आहे आणि ही यानंतर 6वी आवृत्ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. 6वी आवृत्ती 18 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही पुस्तक तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनच्या स्वरूपामध्ये Pre Booking करण्यासाठी खाली दिलेल्या ॲमेझॉन लिंकवर जाऊन तुम्ही ही पुस्तक Pre Booking करू शकता. मित्रांनो, या पुस्तकामध्ये इयत्ता चौथीपासून ते 12वीपर्यंत सर्व नवीन आणि जुन्या स्टेट बोर्डच्या पुस्तकांचा समावेश असलेले हे महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये जीकेचे सर्व विषय जसे भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान आणि पर्यावरण ह्या सर्व विषयांचा समावेश असलेले हे महाराष्ट्रातील एकमेव पुस्तक आहे. आणि आजपर्यंत ह्या पुस्तकाच्या 5 आवृत्त्या निघाल्या, ही 6वी आवृत्ती आहे. प्रत्येक एक्झाम मधल्या 50% पेक्षा जास्त प्रश्न ह्याच पुस्तकातून येतात. या पुस्तकाच्या संबंधी अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क करा. ही पुस्तक महाराष्ट्रातील प्रत्येक दुकानदाराकडे अवेलेबल असेल. तुमची प्रत आजच तुमच्या जवळच्या दुकानदाराकडे जाऊन बुक करा आणि ह्या पुस्तकाच्या सॅम्पल PDF साठी खाली दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करा. धन्यवाद.